शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हमीभाव खरेदी संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट नाफेडद्वारे आलेली आहे. मित्रांनो मित्रांनो मागच्या महिन्यात तुम्ही सोयाबीन हमीभाव खरेदीसाठी जी नोंदणी आहे तर ती नोंदणी ई समृद्धी ॲपवर यशस्वीरित्या केली होती. त्यात बऱ्याच शेतकरी मित्रांना अडचण सुद्धा फेस करावी लागली होती, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न सुद्धा पडला होता की नाफेडद्वारे जी खरेदी तर ती खरेदी कधीपासून सुरू होणार आहे, ई समृद्धी ॲपवर कधीपासून स्लॉट बुकिंग ही चालू होणार आहे, या संदर्भात अपडेट येत नव्हती. तर फायनली आता या संदर्भात अपडेट आलेली आहे. नाफेडद्वारे सोयाबीन खरेदी ही सुरू झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर अशा पद्धतीने मेसेज आला असेल की तुमची कमोडिटी सोयाबीन तुमच्या नोंदणीकृत केंद्र साक्री येथे डिसेंबर नऊ रोजी खरेदीकरिता घेऊन यावे, अशा पद्धतीने मेसेज तुम्हाला आला असेल. तर तुम्ही जे रजिस्ट्रेशन ई समृद्धी ॲपवर केलं होतं मित्रांनो, तर त्याच रजिस्टर मोबाईल नंबरवर हा मेसेज आला होते आला असेल. आणि तुम्हाला आता काय करायचं आहे, तर जी तारीख त्यांनी दिलेली तर त्या तारखेला तुम्हाला तुमचा सोयाबीन त्या केंद्रावर घेऊन जायचं आहे. जे नाफेड केंद्र निवडलं होतं तुम्ही, तर त्या नाफेड केंद्रावर तुमचा सोयाबीन तुम्हाला घेऊन जायचा आहे मित्रांनो. आता बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण सुद्धा येणार आहे कशी, तर बऱ्याच शेतकऱ्यांना जी डेट त्यांनी मेसेजमध्ये दिलेली आहे तर त्या डेटवर सोयाबीन तिथं घेऊन जाणं शक्य होणार नाही, बरेच कारणं असतात. मग अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, तर त्यांनी काय करायचं, तर त्या डेटला त्या नाफेड केंद्रावर व्हिजिट करा. नाफेड केंद्रावर व्हिजिट केल्यानंतर तिथं तुम्ही डेट एक्सटेंड करू शकतात किंवा तुमचा स्लॉट जो आहे तर तो स्लॉट रिबुकिंग करू शकतात. नंतर जी डेट तुम्हाला सोयीस्कर असेल त्या डेटला तुम्ही तुमचे सोयाबीन घेऊन जाऊ शकता शेतकरी मित्रांनो. त्यानंतर दुसरा प्रश्न, शेतकरी मित्रांनी जेव्हा ई समृद्धी ॲपवर रजिस्ट्रेशन केलं होतं तर तिथंही स्लॉट बुकिंगची सुविधा आहे, परंतु ती स्लॉट बुकिंगची सुविधा अद्यापही ओपन झालेली नाही, चालू झालेली नाही मित्रांनो. सध्या शेतकरी मित्रांना डायरेक्ट एस एम एसच्या माध्यमातून कळवण्यात येत आहे की या या तारखेला तुमचा सोयाबीन तुम्ही नाफेड केंद्रावर विक्रीसाठी घेऊन या. तर ई समृद्धी ॲपमध्ये कोणतंही स्लॉट बुकिंग अजून चालू झालेलं नाही मित्रांनो, कारण तिथं या संदर्भात एकही अपडेट आलेली नाही, मी स्वतः चेक करून बघितलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्ही नाफेड केंद्रावर जेव्हा सोयाबीन घेऊन जाणार विकण्यासाठी तर तेव्हा तुम्हाला काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट हे सोबत घेऊन जायचे, जसं की तुमचा सातबारा उतारा, त्यानंतर आठ ए, त्यानंतर तुमचं जे आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड आणि बँक पासबुक. तर या तीन गोष्टी किंवा हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे मित्रांनो, कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, त्यामुळे हे डॉक्युमेंट सोबत ठेवा. तर अशा पद्धतीने आता सोयाबीन खरेदीसाठी जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सुरू झालेली असून राज्यात आता सोयाबीन खरेदी केला जाणार आहे मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.